नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. उत्तर प्रदेशच्या राजकारणात मोठा भूकंप येण्याची शक्यता आहे. yogiadityanath यांच्या मुख्यमंत्री पदावर संकटाचे ढग दाटलेले आहे. भाजपच्या नेत्यांनी त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची योजना बनवली आहे, असे लोकसभा निवडणुकांमध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दावा केला होता. जर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर सहा महिन्यात yogiadityanath यांना मुख्यमंत्री पदावरून हटवले जाईल, असे त्यांनी म्हटले होते. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर एक महिनाही पूर्ण झालेला नाही आणि yogiadityanath यांच्या खुर्चीबाबत विरोधकांनी मोठा दावा केला आहे. यावेळी समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी असे म्हटले आहे की योगींना हटवण्याची तयारी पूर्ण झाली आहे. भाजपमध्ये आता मुख्यमंत्री पदाचे अनेक दावेदार पुढे येत आहेत. आरोग्यमंत्री ब्रुजेश पाठक यांना असे वाटते की मुख्यमंत्री पदावरून योगींना हटवावे आणि ते स्वतः मुख्यमंत्री बनावे. मुख्यमंत्री योगींना भीती आहे की आरोग्यमंत्री कुठे खुर्ची हिरावून घेऊ नये म्हणून आरोग्य विभागाच्या बजेटमध्ये कपात केली जात आहे. तर दुसरीकडे आरोग्यमंत्री ब्रुजेश पाठक राजकीय आरोग्य सुधारणात व्यस्त आहेत. आरोग्य विभाग कसा सुधारतील यावर त्यांचा जोर आहे. अखिलेश यादव यांनी दावा केला आहे की ब्रुजेश पाठक मुख्यमंत्री बनण्यासाठी योगी यांच्या विरोधात मोठे षडयंत्र रचत आहेत. भाजपच्या आत टकराव चालू आहे, ज्यामुळे भाजप हळूहळू संपत चालली आहे. लोकसभा निवडणुकीत समाजवादी पक्षाच्या विजयानंतर भाजप नेते भयभीत दिसत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर एनडीएमध्ये टकराव सुरू झाला आहे आणि त्यामुळे राज्यात भाजपची स्थिती वेगाने कमकुवत होत आहे. भाजप नेत्यांना त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना आता फारशी आशा दिसत नाहीये, कारण लोकसभा निवडणुकीत भाजपने राम मंदिरापासून तर मीडियापर्यंत सर्वच वापर केला, तरी इंडिया आघाडीशी पराभव पत्करावा लागला. एवढेच नाही तर अयोध्या जागेवरही इंडिया आघाडीतर्फे समाजवादी पक्षाचे अवधेश प्रसाद यांनी विजय मिळवला. त्यामुळे यूपीमध्ये इंडिया आघाडीला भाजप आणि एनडीए प्रतिस्पर्धी देऊ शकत नाही असे स्पष्ट झाले आहे. या दरम्यान अखिलेश यादव यांच्या खुलाशाने भाजपच्या आतला तणाव बाहेर आला आहे. लोकसभा निवडणुकीचे परिणाम समोर आले तेव्हाच yogiadityanath त्यांच्या सत्तेसाठी मोठे आव्हान मानले जात होते.
एकीकडे yogiadityanath लखनौमध्ये निवडणुकीच्या निकालाचे पुनरावलोकन लोकन करत होते, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री ब्रिजेश पाठक दिल्लीमध्ये तळ ठोकून बसले होते. ते अनेक दिवस दिल्लीमध्ये होते. त्यानंतर संकेत मिळू लागले होते की यूपीमध्ये काहीतरी मोठं घडणार आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत भाजप हायकमांड कमकुवत पडला आणि त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेऊ शकला नाही. सध्या तरी हे स्पष्ट आहे की yogiadityanath यांच्यासाठी आता दुहेरी आव्हान आहे. पहिला, विरोधी आघाडी इंडिया, जी वेगाने मजबूत होत आहे. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीच्या जागा आणि मते दोन्ही भाजपपेक्षा जास्त होती. भाजपसाठी चिंतेची बाब म्हणजे त्यांची मते दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत जवळपास आठ टक्के कमी झाली होती, तर इंडिया आघाडीची मतपेटी अठरा टक्केपेक्षा अधिक वाढली होती. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडी अजून अधिक मजबूत होत आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यूपीमध्ये भाजपच्या पराभवासाठी जबाबदार कोण आहे हे अद्याप निश्चित झालेले नाही. परंतु पंतप्रधान मोदींना यासाठी जबाबदार धरले जाणार नाही हे निश्चित मानले जात आहे. त्यामुळे येणारे दिवस यूपी भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. दावा केला जात आहे की इंडिया आघाडीतर्फे yogiadityanath यांना हटवण्याची तयारी भाजप हायकमांड करत आहे आणि हे खरं ठरू शकते. परंतु असेही म्हटले जात आहे की भाजप हायकमांडसाठी योगींना हटवणे सोपे नाही. आता प्रश्न आहे की yogiadityanath मुख्यमंत्री पदावर राहतील की भाजप त्यांना हटवेल. पुढील काही दिवसात उत्तर प्रदेशच्या राजकारणात काय घडणार हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. तर ही होती आजची विशेष बातमी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.